जय जवान जय किसान जय जवान जय किसान जय जवान जय किसान कर्ज माफी झालीच पाहिजे कर्ज माफी झालीच पाहिजे ओला दुष्काळ जाहीर करा ओला दुष्काळ जाहीर करा मरतोय शेतकरी सारा मरतोय शेतकरी सारा मरतोय शेतकरी सारा जय जवान जय किसान जय जवान
बाळापूर तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी जमिनीमध्ये अर्धवट गाडत अनोखे आंदोलन. अकोला जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी अनोखे आंदोलन करण्यात आलंय. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील जोगलखेड टी पॉईंटवर समाधी आंदोलन करण्यात आलं आहे. शेतकरी पुत्र गोपाल पोहरे यांनी स्वतःला जमिनीत गाडत आंदोलन केलंय. अति पावसामुळे खरीप हंगामातील सोयाबीन आणि कापूस पीक वाया गेलंय. यात तेल्हारा आणि बाळापूर तालुक्यात मोठं नुकसान झालंय. या दोन तालुक्यात सरसकट कर्जमाफी द्यावी आणि दोन हजार वीस मधील प्रलंबित खरीप हंगामातील पीक विमा शेतकऱ्यांना त्वरित देण्यात यावा आणि विम्याचा शंभर टक्के लाभ देण्याची मागणी या आंदोलनाद्वारे करण्यात आली आहे.
ओला दुष्काळातून आमचा बाळापूर आणि तेल्हारा तालुका वगळण्यात आल्यामुळे आज रोजी या ठिकाणी समाधी आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. आज रोजी आमच्या ज्या बापाला बळीराजा म्हटलं जाते त्या बळीराजाला मातीत घालण्याचं काम या यंत्रणेकडून होत आहे. अकोला जिल्ह्यात बाळापूर आणि तेल्हारा तालुक्यात सततधार पावसानं सोयाबीन शेंगाला क सोयाबीन पिकाला शेंगा नाहीत, कपाशी पिकाला बोंड्या नाहीत, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करण्यात यावी. कुठलेही नियम निकष न लावता तात्काळ शंभर टक्के पीक विमा देण्यात यावा. दोन हजार वीसमध्ये मंजूर झालेला खरीप हंगामाचा अठरा हजार शेतकऱ्यांचा मंजूर पीक विमा तात्काळ देण्यात यावा. तसेच मागील वर्षीचा रब्बी हंगामाचा पीक विमा हा कंपनीनं फेटाळून लावलेला आहे. कुठलेही कारण त्या ठिकाणी त्या कंपनीने दिलेले नाहीत. तो शंभर टक्के रक्कम हे शेतकऱ्यांना द्या- देण्यात यावी या मागणीसाठी आज रोजी आम्ही समाधी आंदोलन करत आहोत. जय जवान जय किसान.